इकडे द्यायचं आज सुरू आहे. याच पद्धतीने सगळ्या मंडळांना इथे यायचं आहे. भजन मंडळ टोकन क्रमांक 2, चला टोकन इकडे जमा करा. या
ठीक आहे, आता कोणाच्या कॅमेऱ्यात नाही म्हणून साहेब.
आहे 3 आहे. हा 3
ए भाय, ए ए मित्रा, पाठीमागे तू डोकं येत यार.
दिले. समाजामध्ये जे काही चांगलं आहे, जे काही पावन आहे, जे काही पवित्र आहे, जे काही वंदनीय आहे, जे काही आचरणीय आहे, जे काही पूजनीय आहे, त्या संघातल्या लोकांना उपलब्ध जीवनाचा उद्देश ठरवला आहे. त्या माननीय आमदार नितीन गडकरी विरंगुळा असेल, मनोरंजन असेल, साहित्य असेल, क्रीडा असेल, आरोग्य असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये माननीय आमदार नितीनजींनी आपल्यासाठी काही ना काही केलंय. मला सांगताना आनंद होतो, या भजन साहित्याचं या देशामध्ये पूल बांधले नाही, या देशामध्ये त्यांना हात दिला, ज्या माणसाला पाय नाही त्या माणसाला पाय दिला, ज्या माणसाला कानाने ऐकू येत नाही त्या माणसाला कान दिले, ज्या माणसाला डोळ्याने रुग्णांचे आदरणीय गडकरी साहेबांनी केले. आणि या समाजामध्ये आरोग्य साहित्य असेल या सगळ्या क्षेत्रामध्ये ती आदरणीय गडकरी साहेबांनी केली आहे. आपण त्या साहित्य पद्धतीचं वाटप करायचं आहे. अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाला आपण प्रचंड भरगच्च संख्येने उपस्थित राहिले. पूर्व नागपूर विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय नवनियुक्त आमदार, नवनिर्वाचित आमदार आदरणीय जिल्ह्याचे लाडके जिल्हाधिकारी बिपिनजी ईटनकर व्यासपीठावर उपस्थित आहेत, त्यांचेही मी स्वागत करतो. खासदार सांस्कृतिक महोत्सवाचे सन्माननीय कोषाध्यक्ष आहे, त्यांचेही स्वागत करतो. नागपूर विद्यापीठाचे माजी प्रगुरू गौरीशंकर पाराशरजी व्यासपीठावर उपस्थित आहेत, तेही खासदार सांस्कृतिक महोत्सव समिती.
भजन संगीताचा आनंद घ्यावा आणि आपल्या मोहल्ल्यामधल्या अनेक तरुण लोकांनाही पण या कामात सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करावा. या सगळ्या भजनाच्या गायनातून जो काही संस्कार मनावर आणि व्यक्तिमत्वावर होईल त्यातून चांगलं परिवर्तन होईल असा मला विश्वास आहे. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आदरणीय कृष्णाभाऊ आपले कलेक्टर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचंही स्वागत करतो आणि आपण सगळ्यांनी याचा आपल्या जीवनात भजनाच्या माध्यमातून अजून आनंद निर्माण व्हावा अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद, नमस्कार.